STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचं डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
भारतीय जनता पार्टी, अ, शिवसेना शिंदे गट असेल, तसेच अ, अजितदादा गट असेल, एकत्र असताना तुम्ही अ, एकत्र लढण्याचा विचार न करता तुम्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडीला पाठिंबा देण्याचं कारण काय?
बरोबर आहे. मला वाटतच होतं तुम्ही प्रश्न विचारणार. आमचा बापू तिकडं आहे आणि अण्णा इकडं आहे, हे कुठंतरी मला विचारणारच आहेत. त्यामुळं <clears throat> कसं आहे, बीजेपी मध्ये शिव्या देणारे कार्यकर्ते जे असतात,
जमत नाही का बीजेपी सोबत?
मला मला कसं आहे, आता माझं जमत नाही. वर त्यांची युती असेल त्या युतीमध्ये बघता येईल माझं, मी बघेन काय. पण गाव लेवलला जर असं एकमेकाला शिव्या देत असतील तर माझं जमणार नाही. शिव्या खायसाठी मी नाही. दुसरी गोष्ट, शिवसेना राहिली ती बी मित्रपक्षच आहे. चांगल्या व्यापाऱ्याला सुद्धा अर्ज भरू देत नाहीत. ह्याच्या इतका अन्याय आटपाडीत काय असू शकतो का? एवढ्या मोठ्या माणसावर मग बारक्या माणसाची काय अवस्था असेल हे जनतेनं ठरवून घ्यावं, एवढंच मी सांगेन.
अ, आमदारकीच्या वेळेस जो तात्यांना शब्द दिला होता तो शब्द आता पाळलाय?
शब्द दिलाय ते आता पाळायला लागले. म्हणजे कसं आहे, हे सगळं कसं जुळून आपोआप आणलेलं आहे. म्हणजे जनतेने हे निवडून आहे, म्हणजे निवडणूक आपोआप एकत्रित आम्हाला सगळ्याला जनतेने आणलेलं आहे. आम्ही काही मनानं आलोय, पण हे आम्ही सगळ्यांना वाटतं की ही माणसं एकत्रित असावीत आणि काही माणसं नसावीत हे सुद्धा आपण समजून घ्यावं.
त्या जागेवर तसा ओबीसीचा हक्क आहे, परंतु तुम्ही ज्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे ते अ, कुणबीमधून त्यांनी अर्ज दाखवलाय.
नाही सांगितलं,
कुठेतरी अ, मराठा ओबीसी ही निवडणूक जाऊ शकते.
असं काय होणार नाही. आटपाडीमध्ये ओबीसी आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेमध्ये कुणबी मराठा आणि त्या कुणबी मराठ्यामध्ये सौरभ पाटलांना दाखला मिळालेला आहे.
अ, विजय सोपा,
आणि ओबीसी म्हणल्या माणसाला, चांगल्या माणसाला मी उमेदवार काढलेल्याला अर्ज भरू दिला नाही, म्हणजे ते ओबीसी वरती कोण अन्याय करतं हे जनतेनं आता लक्षात घ्यायचं.
अ, विजयाचा मार्ग मोकळा आहे.
शंभर टक्के काही अडचण नाही, सगळी जनता सौरभ पाटलाच्या पाठीमागे येणार.
आटपाडीकरांना काय आव्हान करा?
हा, आटपाडीकरांना हेच आव्हान आहे की सौरभ पाटलांना चांगल्या पद्धतीने निवडून आणायचं.
आटपाडीकरांना.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.